Jaywant Shinde वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी. हे मनोज शिंदे, Jaywant Shinde या ठिकाणी हनुमान जयंती आहे. तर आज आहे 12 तारीख. आत्ता रामनवमीला 6 तारखेला Jaywant Shinde, मनोज शिंदे या ठिकाणी प्रसाद भोजन घेऊन या ठिकाणी आलेले प्रसाद. आता या ठिकाणी हे सर्व मंकी वानरसेना यांना हे भोजन देण्यासाठी हे प्रसाद त्यांना ताटं वाढून ठेवलेले आहेत. हे पहा, हे यांचा Jaywant Shinde हा व्हिडिओ बनवतात. तर जय श्रीराम, जय हनुमान, जय शनिदेव स्वामी. तर हे मंकी पॉईंटच्या इकडे Jaywant Shinde हे आलेले आहेत भोजन घेऊन यांना. तर हा पहाटे 4 वाजता हे रामनवमी आणि हनुमान जयंती आणि यवतेश्वर या ठिकाणी हे नित्यनियमाने दरवर्षी हे सेवा करतात. लॉकडाऊनच्या काळामध्ये पण ही सेवा Jaywant Shinde करत आलेले आहेत, काय अनेक करतात. जय श्रीराम. आज आहे हनुमान जयंती.